नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अविधवा नवमी. पितृ पंधरवडा सुरू आहे. पितृपक्षातील काही तिथींना खास महत्त्व देण्यात आलेले आहे. यातच अविधवा नवमीला देखील महत्त्व आहे. तर जाणून घेऊया अविधवा नवमी म्हणजे काय. संपूर्ण पितृ पंधरवड्यामध्ये तिथीनुसार पितरांचे श्राद्ध आणि पिंडदान, तर्पण वगैरे केले जातात. पितृ पंधरवड्याच्या नवव्या दिवशी अविधवा नवमी साजरी केली जाते. या दिवसाला नवमी श्राद्ध असेही म्हणतात. तर ही अविधवा नवमीला कोणाचे श्राद्ध करतात ते पाहूया. मुख्यतः हे श्राद्ध सून तिच्या मृत सासूसाठी करते. याला सौभाग्यवती श्राद्ध असेही म्हणतात. गरुड पुराणानुसार श्राद्ध पंधरवड्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे नवमी तिथी. याला अविधवा नवमी, मातृनवमी असेही म्हणतात. गरुड पुराणानुसार या दिवशी माता, बहिणी आणि मुलींचे श्राद्ध केले जाते. या पुराणामध्ये मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध फक्त स्त्री पितरांचेच केले जाते असा उल्लेख आहे. विधीनुसार श्राद्ध केल्याने मृत महिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. अविधवा नवमीचे श्राद्ध विधी. अविधवा नवमीला स्नान आणि ध्यानानंतर तर्पण आणि पिंडदान इत्यादी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जातात. या दिवशी मृत विवाहित महिला, सुना, मुली इत्यादींचे श्राद्ध केले जाते. घराच्या मुख्य अंगणामध्ये दक्षिण दिशेला हिरव्या रंगाचे कापड पसरवावे. पूर्वजांचा फोटो ठेवा. फोटोसमोर फुले अर्पण करा. तिळाच्या तेलाचा दिवा आणि सुगंधित धूप लावा. आता स्वच्छ पाण्यामध्ये तीळ आणि खडीसाखर मिसळा. हे पाणी तळहातामध्ये घ्या आणि अंगठ्याच्या बाजूने श्री पितरांचे ध्यान करून अर्पण करा. आता तूप, खीरपुरी आणि गूळ वगैरे अर्पण करा. पूजेच्या वेळी जाणून बुजून किंवा नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी. या दिवशी विवाहित महिलांना अन्नदान करण्याची परंपरा आहे. जेवण झाल्यानंतर सर्व विवाहित महिलांना सौभाग्याच्या वस्तू दान करा आणि दक्षिणा देऊन आशीर्वाद घ्या. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीलाही जेवू घालू शकता. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्ध विधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्य दाखवतात.
तर ही अविधवा नवमी करण्यामागे आणखीन एक कारण म्हणजे साधारणतः पती निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवलेला आहे. यातून लक्षात येते की धर्मशास्त्राने पितृसत्ताक आणि मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेली नसून ती मूठभर अहंकारी लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. त्यांना दूषणे देण्यात वेळ घालवण्याऐवजी आपण आपल्या संस्कृतीचा पुरस्कार करण्यात आणि ती वृद्धिंगत करण्यात धन्यता मानूयात. पितृपक्षातील नवमी तिथीला अविधवा नवमीचे श्राद्ध विधी केले जातात. या काळामध्ये काही गोष्टी करण्यास मनाई आहे, तर काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहूयात. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांच्या वासना, इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. अविधवा नवमी श्राद्धाला काय करावे, तर या दिवशी घरातील मुलांनी व वधूंनी व्रत करावे, कारण या श्राद्ध तिथीला सौभाग्यवती श्राद्ध म्हणतात. स्त्री पितरांचे श्राद्ध विधी दुपारी 12च्या सुमारास करावेत. धार्मिक विधींसाठी तांब्याची भांडी वापरावीत. मृत महिलांच्या श्राद्धांच्या वेळी पंचबलीसाठी नैवेद्य काढावा. या दिवशी सौभाग्याच्या वस्तूंचे दान केले पाहिजे. पिठाचा मोठा दिवा करून तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. श्राद्ध करणाऱ्यांनी या दिवशी भगवद्गीतेतील 9व्या अध्यायाचे पठण करावे. जमल्यास पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रीला आदरपूर्वक आपल्या घरी बोलावून जेवण द्यावे आणि त्यांना दान करावे. अविधवा नवमी श्राद्धाला काय करू नये, तर या दिवशी तुम्ही कोणत्याही स्त्रीचा अपमान टाळा आणि ती सवय लावा, तर तुम्हाला अधिक शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात ब्रह्मचर्य पाळावे असं सांगितले जातं. या दिवशी शुभ कार्य टाळावीत. तसेच केस कापणे, नखे कापणे आणि दाढी करणे हेही टाळावं असे सांगितले जाते.
अहेवपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षामध्ये अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्यांचे निधन होईल तेव्हा मात्र त्यांच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या विधीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झाली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. अशा प्रकारे आज आपण अविधवा नवमीची माहिती सविस्तरपणे पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.